दहा सेकंद, दहा सेकंद फास्ट. पाच सेकंद, पाच सेकंद फास्ट फास्ट फास्ट. फक्त फिफ्टीन सेकंद. अटॅक डिफेन्स. शबास शबास शबास. दहा दुबी बारंदाज साईड थ्रो बॅक थ्रो. शबास. Fast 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 fast. पाच सेकंद, पाच सेकंद. फक्त अटॅक डिफेन्स फास्ट. शबास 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 शबास. झाले झाले पाच सेकंद. स्पीडमध्ये स्पीडमध्ये दहाच दहाच मारायचे फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या. चल चौधरी. वीस सेकंद, फक्त वीस सेकंद फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. चल शबास. लावाय ताकद सगळे, फक्त अटॅक. शबास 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 शबास. जाग्यावर डिफेन्स, पाय माग फक्त स्पीडमध्ये. वाघमोडे जाग्यावर जाग्यावर स्पीडमध्ये. डावी साईड, उजवी साईड. शबास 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 शबास. डावी साईड, उजवी साईड फास्ट. समोर नजर, समोर नजर. स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा, स्पीड लावा. पम्या गुडघा घासून खाली. चल नेल्या नेल्या, चल नेल्या, चल. शबास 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 शबास. लाले चल. शबास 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 शबास. फ्रंट रोल, बॅक रोल. शबास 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 शबास. फक्त दहा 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 फास्ट. चल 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 चल. शबास. मोजून काम करा फक्त. शबास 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 शबास. एका करवट एका साईडला. शबास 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 शबास. फक्त दहा दहा मोजून मोजून दहा फास्ट. Circle, half circle. शबास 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 शबास. कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. शबास. विसल वाजली का अटॅक मारायचा. चालू कंटिन्यू. शबास. जागा मिळेल तिथं. शबास शबास. चाल द्या, चाल द्या, चाल द्या. कंटिन्यू फास्ट. शबास. चालू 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 मशीनमध्ये. शबास. फास्ट. शबास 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 शबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. शबास. फास्ट. शबास. चल द्या, चल द्या, चल द्या. शबास. फास्ट. पाय माग, पाय माग. फास्ट फास्ट. शबास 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 शबास. फास्ट. शबास शबास. पाच सेकंद. फास्ट.
स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट सेफ अटॅक फास्ट फास्ट पाच सेकंद, पाच सेकंद. फास्ट. शाबास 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 शाबास. उठ नो फास्ट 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 शाबास. झालं पाच सेकंद, पाच second. Fast circle, half circle, डावी साईड, उजवी साईड. शाबास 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 शाबास. फास्ट शाबास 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 शाबास. पाहाल द्या. फास्ट फास्ट शाबास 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 साहेब. फास्ट जाग्यावर जाग्यावर जाग्यावर. स्क्वॉट रन फास्ट शाबास. स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट पाच second. Fast fast squat run, squat run fast. शाबास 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 शाबास. डिफेन्स शाबास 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 शाबास. जाग्यावर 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 पाय माग continue. Squat run, squat run fast शाबास शाबास शाबास. पाय माग फास्ट शाबास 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 शाबास. फास्ट झालं पाच सेकंद, पाच सेकंद. फास्ट चल लाल लाल चल लाल चल लाल चल शाबास. फास्ट घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. फास्ट पाय माग टाकायचं. फास्ट शाबास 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 म्हणा शाबास. फास्ट शाबास शाबास शाबास. दहा सेकंद. फास्ट शाबास शाबास. चल चल चल. फास्ट शाबास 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 शाबास. पाच सेकंद. चल साहेब. फास्ट लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे. शाबास. चल त्या ओम्या चल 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 चल. शाबास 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 शाबास. प्रेम्या चल चल लाल्या लाल्या चल शाबास. चौधरी काळ्या चल. लास्ट आहे लास्ट. शाबास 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 शाबास. एक नंबर शाबास. चलवाय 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 चल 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 डेंबळे.